जवळ जाण्यासाठी रम्या आता जॉईन करणार पार्थचं ऑफिस. lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, रम्याला जेव्हा कळतं की पार्थ हा हॉलमध्ये न झोपता बेडरूममध्ये झोपलेला आहे तेव्हा रम्या चांगलीच संतापते. नंदिनी ही आता काहीही करून काव्य आणि पार्थला एकत्र आणणार ही भीती रम्याला वाटू लागते. म्हणून ती आता पार्थच्या आणखीन जवळ जाण्यासाठी एक प्लॅन बनवते. पार्थ ऑफिसला निघालेला असताना रम्या त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते, गुड मॉर्निंग पार्थ. पण पार्थ तिला इग्नोर करतो की तू का आली आहेस इथे? रम्या म्हणते, मी बोलायला सुद्धा येऊ शकत नाही का? पार्थ तिला म्हणतो, जे बोलायचं होतं, जे वागायचं होतं ते करून तू मोकळी झालीस. मग रम्या पार्थला म्हणते, मी थेट मुद्द्यावरच येते, तुम्हाला दिलेल्या प्रॉमिसची आठवण करून द्यायला आले आहे मी. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, मी आतापर्यंत तुला काय काय प्रॉमिस दिले, काय काय वस्तू दिल्या, त्यांना ना मी लिहून ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे मला कळालं असतं की तू त्यांचा कशा प्रकारे वापर करशील ते. रम्या त्याला झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागते आणि म्हणते, मी एका नव्या विषयावर बोलायला आली आहे तुझ्याशी. मला मागचं सगळं विसरून जायचं आहे आणि एक नवीन सुरुवात करायची आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की मुद्द्यावरती ये, तुला काय बोलायचं आहे माझ्याशी आणि मी काय प्रॉमिस केलं होतं तुला? तेव्हा रम्या त्याला म्हणते की तू मला प्रॉमिस केलं होतं की तू मला पार्टनर म्हणून बिझनेसमध्ये जॉईन करून घेणार आहेस. तुला मी दिलेले ड्रॉइंग्स, मी दिलेले सजेशन्स आवडतात असं म्हणाला होतास तू, आठवतंय? पार्थला आठवतं, त्याने रम्याला प्रॉमिस केलं होतं की तो त्याच्या बिझनेसमध्ये रम्याला पार्टनर करून घेणार आहे. मग तो रम्याला म्हणतो की रम्या, त्यावेळेसच्या गोष्टी वेगळ्या होत्या, आता गोष्टी बदलल्या आहेत. रम्या त्याला म्हणते, पार्थ तू असं का म्हणतोस? अजूनही काही बदललेलं नाहीये, तू असा विचार करू नकोस. रम्या त्याला रडत म्हणते, हे बघ पार्थ, जे झालं ते झालं, मी जे काही वागले त्याच्यासाठी प्लीज मला माफ कर, मी खरंच चुकले, पण यापुढे मी असं काहीच करणार नाही. रम्या पार्थला खूप कन्व्हिन्स करते. त्यानंतर पार्थ तिला त्याचं ऑफिस जॉईन करण्यासाठी परवानगी देतो. दुसऱ्या दिवशी रम्या ही पार्थसोबत ऑफिसला निघालेली असते. तेव्हा मालिनी रम्याला विचारतात की तू कुठे निघाली आहेस? तेव्हा पार्थ मालिनी यांना सांगतो, आजपासून रम्या आमच्या ऑफिसमध्ये जॉईन होणार आहे. तेव्हा मालिनी त्याला म्हणतात की तू काव्याला विचारलं आहेस का? तिला हे सगळं आवडणार आहे का? तेव्हा आता जेव्हा काव्याला हे कळेल तेव्हा काव्या काय रिॲक्ट करेल हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.